तर आपण एक वाटी मटारपासून एकदम पौष्टिक, प्रोटीन रिच आणि हलका फुलका लहान मुलांना आवडेल असा नाश्ता बनवलेला आहे. तर हा तुम्ही ब्रेकफास्टमध्ये किंवा लंचमध्ये, डिनरमध्ये किंवा जो कोणी म्हणजे डाएटवर असेल, ज्यांना वजन कमी करण्यासाठी पण हे मदतीस म्हणजे मदत करतील असे हे आपण एक म्हणजे जराही तेल न वापरता अगदी प्रोटीन रिच हलका फुलका जाळीदार हे आप्पे बनवलेले आहेत. तर व्हिडिओला कुठेही स्किप नका करू, पूर्ण बघा. आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे एक वाटी मटार आणि ह्याच्यासोबतच आपल्याला या 3 मिरच्या घेतलेल्या आहेत मी, तिखटाच्या मिरच्या आहेत आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा मी जिरं टाकून हे सगळी पेस्ट बनवणार आहे. तर ह्याच्यामध्ये पाणी न वापरता आपल्याला ह्याची कोरडीच पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर बघा, ह्याप्रमाणे आपण हिची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता भरपूर सारी कोथिंबीर पण टाकलेली आहे मी, देठासह टाकलेली आहे आणि ह्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर एका भांड्यामध्ये आपल्याला ही सगळी पेस्ट काढून घ्यायची आहे. तर आपण सगळी ही मटारची जी पेस्ट बनवलेली ती आपण सगळी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता त्याच भांड्यामध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ना, तर बघा ह्या भांड्यात आपल्याला ही मी मूगडाळ घेतलेली, ही मूगडाळ मी भिजत ठेवलेली थोड्या वेळासाठी. तर आपली मुगाची डाळ मस्त भिजलेली आहे. आता ही मुगाची डाळ पण आपल्याला मिक्सरमध्ये ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर खूप पाणी न टाकता आपण मुगाची डाळ ही याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. बघा, मस्त अशी पेस्ट बनवून झालेली आहे, एकदम बारीक फाईन पेस्ट बनवलेली आहे. तर आता ह्या मटरच्या मिश्रणामध्ये आपण हे टाकलेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकून आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकणार आहोत. ह्याच्यामध्ये मी लाल तिखट न वापरता फक्त मिरचीचाच वापर केलेला आहे, कारण लहान मुलांना हे खायचं आहे त्याच्यामुळे. तर भरपूर सारी अशी कोथिंबीर टाकून आपण हे सगळं मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. मस्त आपण म्हणजे ना मटार वापरल्यामुळे मटारमध्ये भरपूर फायबर असतं आणि आपली मूगडाळ आहे त्याच्यामध्ये प्रोटीन असतं, तर त्याच्यामुळे हा भरपूर पौष्टिक आणि लहान मुलांना आवडेल असा आपण हा नाश्ता बनवत आहोत. तर हा तुम्ही डाएटसाठी वापरू शकता. रात्रीच्या लंचमध्ये जर सॉरी रात्रीच्या डिनरमध्ये जर तुम्ही हे खाल्लं ना तर तुमचं नक्कीच वजन नियंत्रणात राहील. आणि ह्याच्यामध्ये मी 3 चमचे हे विकतचं दही घेतलेलं आहे मी. घरात जर तुम्ही घरातलं दही वापरलं तरी चालेल, जास्त आंबट नको आहे. तर दही वापरून आपण हे दही टाकून आपण हे छान असं फेटून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये मी सोडा न वापरता फक्त दही वापरलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी फक्त मटर वापरूनच हे बनवलेलं आहे. जर तुम्हाला दुसऱ्या भाज्या वापरायच्या असेल तरी तुम्ही भाज्या वापरून बनवू शकता. तर बघा, एक आप्पे पात्र घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये मी तेल न टाकता तूप वापरणार आहे. हे गाईचं तूप आहे.
तर गाईचं तूप टाकून आपण हे ह्याच्यामध्ये आप्पे बनवून घेणार आहोत. तर बघा आपलं तूप मस्त मेल्ट झालेलं आहे. आता एक छोटा चमच्याने आपण हे जे मिश्रण केलेलं आपण ते मिश्रण आपण ह्या आप्पे पात्रामध्ये टाकून छान असे आप्पे बनवून घेऊया. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या वापरायच्या असतील तरी पण खूप छान होईल हे. म्हणजे गाजर, सिमला मिरची किंवा पालेभाजी, पालक, मेथी वापरले ना तरी पण खूप पौष्टिक आणि हेल्दी असे आप्पे होणार आहेत हे. तर मी फक्त ह्याच्यामध्ये मटर वापरून हे आपण आप्पे बनवलेले आहेत. तर बघा सगळे आप्पे आपण बनवून घेणार आहोत. छान असे टाकून आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवून आपण थोड्या वेळासाठी हे शिजवून घेऊया, म्हणजे जी मुगाची डाळ आहे ती शिजण्यास मदत होईल. तर बघा छान झाकण ठेवून आपण हे शिजवायचं आहे. तर आता आपण एक साईडला मस्त आपले आप्पे तयार झालेले आहेत. आपल्याला हे पलटी करायचे आहेत. तर एका सुरीच्या साहाय्याने आपण हे पलटी करून घेऊया. तर बघा अजिबात चिकटलेले नाही आहेत आणि मस्त असे मोकळे झालेले आहेत, मस्त निघतायत बघा, कुठेही चिकटलेले नाही आहेत आप्पे पात्रामध्ये. तर ह्याच्यामध्ये मी सोडा बिलकुल वापरलेला नाही आहे, फक्त दही वापरूनच आपण हे बनवलेले आहेत. जर तुम्हाला सोडा वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता, पण मी नाही वापरला आहे, कारण दह्यामुळेच आपल्याला हे आपण थोड्या वेळ दही टाकून थोड्या वेळासाठी जर भिजत ठेवलं ना तर छान हे असे जाळीदार आप्पे तयार होतात. तर बघा दोन्ही साईडने आपण आप्पे बनवून घेणार आहोत. मस्त हे आपले आप्पे तयार झालेले आहेत. बघा कलर पण खूप छान आलेला आहे. आता दुसरी साईड आपण पलटून पुन्हा एकदा झाकण ठेवून हे शिजवून घेऊया. आता त्याच्याबरोबर आपल्याला चटणी बनवायची आहे. तर मी 2 चमचे शेंगदाणे घेतलेले भाजलेले, 2 चमचे डाळवं आणि सुकं खोबरं मी खिसून घेतलेलं आहे. माझ्याकडे ओलं नव्हतं त्याच्यामुळे सुकं खोबरं मी गरम पाण्यात थोड्या वेळासाठी भिजत ठेवलेलं आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 4 लसणाच्या पाकळ्या आणि चवीनुसार मीठ टाकून थोडीशी आपण कोथिंबीरीच्या कवळ्या दांड्या घेतलेल्या आहेत आणि मस्तपैकी आपण चटणी बनवून घेतलेली आहे. आता या चटणीला ना आपल्याला तडका द्यायचा आहे. तर एका तडक्या पॅनमध्ये मी कडल्यामध्ये तेल गरम करून राई आणि कढीपत्ता टाकणार आहे आणि जिरं पण मी टाकलेलं आहे, पण जिरं शेवटी टाकलेलं आहे. तर बघा मस्त, आणि ही सुकी लाल मिरची घेतलेली ती पण आपण ह्याच्यामध्ये टाकून मस्त अशी फोडणी देणार आहोत या चटणीला. खूप छान टेस्ट येते. तर बघा आपण ह्या चटणीवर ही फोडणी टाकून घेतलेली आहे.
तर बघा मस्त आपली चटणी तयार झालेली आहे. आपण आता ह्या आप्प्यांसोबत सर्व करूया.
आता ही चटणी आहे ती आपल्या आप्पेसोबत खाऊ शकतो आपण.
तर एका डिशमध्ये आपण ही मस्त आप्पे आणि चटणी सर्व केलेली आहे बघा.
तर मस्त अशी चटणी तयार करून घेतलेली आहे.
तर हे मस्त असे मटार आणि पिवळ्या मूग डाळीचे आपण हे आप्पे बनवलेले होते.
तुम्ही सॉसबरोबरही खाऊ शकता. तर बघा मस्त चटणी आणि आप्पे आपण सर्व करून दाखवलेले आहेत आणि मस्त मऊ असे जाळीदार मोकळे असे म्हणजे खूप हलके फुलके असे मुगाच्या डाळीपासून आपण मटार वापरून हे मस्त असे आप्पे बनवलेले आहेत.
तर लहान मुलांना फार आवडतात आणि खूप पौष्टिक असा नाश्ता बनवलेला आहे. तो तुम्ही दुपारच्या जेवणात किंवा सकाळी ब्रेकफास्टमध्ये किंवा रात्रीच्या डिनरमध्येही खाऊ शकता. खूप हलका फुलका असा नाश्ता आहे हा.
तर तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की सांगा आणि एक लाईक करा की तुम्हाला हे आप्पे कसे वाटले.
जो कोणी वेट लॉससाठी प्रयत्न करत असेल तर त्यांनी हा पदार्थ जरी खाल्ला तरी तुम्हाला वेट लॉसला भरपूर अशी मदत होईल. तर बघा मस्त असे जाळीदार आप्पे आपले तयार झालेले आहेत.
तर बघा मस्त असे जाळीदार आपले आप्पे तयार झालेले आहेत, गोल गरगरीत.
तर तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनलला चटणीबरोबर सर्व केलेले आहेत आपण.
जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात त्याची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लाईक करा आणि छानशी कमेंट टाका.
तर व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. तुमचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना.
तर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.